रेल्वे दुहेरीकरणाचं काम संतप्त शेतकऱ्यांनी बंद पाडलंय. मनमाडला ही घटना समोर आली आहे. मनमाड दौंड रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाचे काम सुरू आहे. या कामासाठी जमीन संपादित केलेल्या रापली नगर चौकी आणि वागदर्डी शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न केल्यामुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी कामाचे भूमिपूजन बंद पाडलंय. जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत काम करू देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे.
आप इधर पीछे क्या बोले?
क्या बोला?
जो भी आए.
जो आड़ो आएगा उसको खड्डा करके पूर देंगे.
पहले तो बोला वो बोला, अभी तुम मेरे को बोल रहे हो.
तुम नहीं, वो नहीं, वो साहब नहीं, आप ही बोले.
आप ही बोल रहे हैं आप.
ए, पागल नहीं, पागल नहीं.
तुम बोले, तुम बोले, तुम बोले.
सब गड्ढा करके तुम ऐसा ऊपर से नोटिस आएगा आप लोगों को.
शेतकऱ्यांच्या या पवित्रामुळे रेल्वेच्या अधिकाऱ्यांना भूमिपूजन न करताच माघारी परतावे लागले. जमीन संपादित करण्यात आलेल्या शेतकऱ्यांच्या वारसाला रेल्वेत सेवेत घ्या, शेतकऱ्यांना 1,40,000 रुपये गुंठ्याप्रमाणे भरपाई देण्यात यावी, शेतजमिनीची मोजणी करताना शेतकऱ्यांच्या फळबागा, डाळिंब, आंब्याचे झाड, बोरीचे झाड, पाईपलाईन, विहीर आणि घराचा मोबदला द्यावा अशी मागणी संतप्त शेतकऱ्यांनी केली आहे.
देखो भाई, जो ये लोग का जमीन का मूल्यांकन है, रेलवे तरफ से कोई मतलब नहीं है.
हाँ,
हमारा रेलवे का काम है ओनली सेंटर लाइन बताना, इगड़ी तिगड़ी कितना लैंड लेना वो लेना है. आपका रेट, आपका नोटिस पूरी की पूरी एसडीओ ऑफिस से आती है. हमारे इसे कोई लेना हमको
नोटीस नाही आम्हाला, नोटीस सुद्धा नाही काय काय.
आपका जो चांदवड़ का एसडीओ है, मेरे को नोटिस भी पब्लिश किया है कि काम करो, आपको नहीं करने देता तो पुलिस बंदोबस्त करेंगे, ऐसा मेरे को लेटर दिया है.
हाँ,
पुलिस लेके आए क्या आप?
सुनो ना यार तुम बात, मैं बोल रहा हूँ कि दिया है मेरे को लेटर.
हाँ.
पुलिस लाने के लिए मैं बोला गया.
आमचे पोरं कामावर घ्यावा, आमचे विहीर, बोर, सायपिंगी वावर चालले, याचं काय पाणी नाही राहिलं आम्हाला प्यायला. सर बोर याच्यावर सर.
मग आता एक रेल्वेचं काम तुम्ही होऊ देणार नाही का?
नाही होत.
मग तुमच्या काय मागण्या आहे नेमका?
नाही, मला नोटीस सुद्धा नाही वावराची.
हा.
30,000 रुपये गुंठ्याने देऊ राहिले, 1,40,000 रुपये गुंठ्याने आले तर आम्ही करू.
याच्या अगोदर त्यांनी कुठं दिलंय का?
मग लोकांना दिले ना, मनमाडला 1,10,000 रुपये गुंठ्याने पैसे दिले.
जोपर्यंत तुमच्या मागण्या पूर्ण होत नाही आणि तोपर्यंत तुम्ही हे काम होऊ देणार नाही.
नाही होऊ देणार, नाही होऊच देणार.
या कामाबद्दल आमच्या मागण्या अशा आहे का, एक तर रेल्वे प्रशासनाने प्रत्येक घरातले एक पोरगा कामाला घ्यावा किंवा 1,40,000 रुपये गुंठ्याने पैसे आम्हाला द्यावे.
या अगोदर कुठं दिलंय का त्यांनी?
या आधी मनमाड परिसरात त्यांनी 1,10,000 रुपये गुंठ्याने पैसे आले, मग आम्हाला का नको? आमच्या जमिनी नाहीये का?
तुम्हाला काही याच्यावर नोटीस आली का? काही वॉरंट दिलंय का तुम्हाला? काय दिलंय?
नोटीस आली. आमच्या जमिनी, आमच्या नोटीसवर जमीन जाते 24 गुंठे आणि रेकॉर्डला ते घेताय 50 गुंठे. हा कोणता न्याय? शेतकरी अन्याय होतोय, हा सर्रास अन्याय होतोय. आम्हाला प्रशासनाने न्याय मिळवून द्यावा आणि जे करायचं प्रशासनाला त्यांची रेल्वे न्यायची आहे त्यांनी न्यावी.
तुम्हाला आता ते कर्मचाऱ्यांनी, रेल्वे कर्मचाऱ्यांनी काय धमकी दिली?
रेल्वे कर्मचाऱ्यांनी नाही, ते कॉन्ट्रॅक्टरची माणसं आहे, त्यांनी आम्हाला एकच धमकी दिली की जो रेल्वेला आडवा येईल आम्ही त्याला खड्ड्यात पुरू, अशी आम्हाला धमकी दिली.
आले त्यावेळेस आम्हाला असं सांगितलं गेलं होतं की तुमच्या सगळ्या शंकेचं निरसन केलं जाईल, स्पॉटला प्रांत किंवा कलेक्टर येऊन तुमचं सगळ्या शंकेचं निरसन केलं जाईल. तसं आज काही दिसत नाही. आज फक्त ठेकेदार व रेल्वेचे एक अधिकारी कोणी सुधांशू मिश्रा म्हणून आलेला आहे आणि ते डायरेक्ट उद्घाटनाची तयारी करतायत. पण आम्हाला आमच्या पूर्ण शंकेचं निरसन झाल्याशिवाय आम्ही प्रकल्प चालू करू देणार नाही. तर आमच्या तिथे असं झालंय, काही काही नोटीस आम्हाला कमी क्षेत्राची आली आहे, घेता येते. आता मोजणी केली त्यांनी, ते वाढवा घेताय. त्याच्यानंतर फळझाडं लावलेली ते पण पकडत नाहीये. या सगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्या त्यांनी स्पॉटवर यावं आमच्याशी. हा मग काही काही ना नोटीस आलेला पण नाहीये, तरी त्यांच्या क्षेत्रातून जमीन म्हणजे रेल्वे जातीये. मग घरं नाही धरले, काहींचे झाडं नाही धरले. या सगळ्या शंकेचं निरसन करण्यासाठी आम्हाला जे काही कोणी अधिकारी असतील त्यांनी तिथं स्पॉटला येऊन आमच्या शंकेचं निरसन करावं. मग पुढचा निर्णय काय तो देऊ आम्ही.
त्यामुळे आता रेल्वे प्रशासन काय भूमिका घेणार, शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.